अपंग विद्यार्थ्यांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून शासनाकडून विविध योजना व सवलती सुरू केल्या आहेत. यामध्ये अपंगांच्या शाळा, कर्मशाळा ह्या सुद्धा समाविष्ट आहे. अपंग कल्याण आयुक्त यांच्या मार्फत अपंग शाळांना मान्यता व अनुदान देऊन चालविण्यात येते. परंतु अमरावती विभागातील अपंगांच्या शाळा व कर्मशाळांमध्ये कोणत्याही सोयी सुविधा नसून विद्यार्थी सुद्धा नाहीत. तरी सुद्धा समाज कल्याण विभागाच्या मार्फत आर्थिक व्यवहार करून विद्यार्थी उपस्थिती दाखवून लाखो रुपयांचे अनुदान संस्थाचालक लाटत आहेत व कर्मचारी सुद्धा विद्यार्थी नसून पूर्ण वेतन घेत आहेत. अनेक शाळांमध्ये कर्मचारी उपस्थित सुद्धा राहत नाही. अशा शासनाची दिशाभूल करणाऱ्या बोगस शाळा व कर्मशाळेची उच्चस्तरीय चौकशी करून मान्यता रद्द करण्यात यावी, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे देण्यात आले. यावेळी रझीक शहा, राहुल वानखडे, रुस्तम शेख, मयूर मेश्राम, कांचन कुकडे, शीतल पटोकर येथे उपस्थित होते.
अमरावती विभागात अपंगांच्या बोगस शाळा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या शाळेमध्ये विद्यार्थी व कर्मचारी नसूनसुद्धा शासनाचं अनुदान संस्था चालक घेत आहे. अशा शाळांवर त्वरित कारवाई करण्यात यावी.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.